नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये या दहा वस्तू ठेवलेल्या असतील तर घरातील लोकांची प्रगती थांबू लागते, घरात कोणतीही शुभ गोष्ट घडत नाही. या दहा अशुभ गोष्टी जर तुम्ही तुमच्या घरात ठेवलेल्या असतील तर तुम्हाला अपयश, कष्ट, त्रास सहन करावा लागू शकतो. यामुळेच आपली प्रगती थांबू लागते. घरात अनेक अडचणी येऊ लागतात. एक अडचण संपली की दुसरी अडचण समोर येऊन थांबते. तर आपल्या घरामध्ये लक्ष देऊन पहा की या वस्तू तुम्ही सुद्धा घरात ठेवल्या आहेत का? जर ठेवलेल्या असतील तर आजच घराबाहेर करा. तर मंडळी, अचानक आपल्या जीवनात काही बदल घडतोय, दिवस वाईट जात आहेत, रोज काही ना काही नकारात्मक आपल्यासोबत घडत असेल. पैसे घरात आल्यासारखे तर वाटतात पण टिकत नाहीत. घरात वादविवाद, भांडण होत असतील, घरामध्ये समाधान वाटत नसेल तर सावध होऊन जा. असे होत असल्यास या वस्तूवर नजर टाका. कदाचित घरातील काही वस्तू वाईट परिणाम आपल्यासोबत घडवून आणू शकतात. त्या वस्तू कोणत्या आहेत याविषयीची माहिती असणे खूप गरजेचे आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, भारतीय वास्तुशास्त्राप्रमाणे घरात काय वस्तू ठेवायला हव्यात आणि काय नाही हे जाणून घेणे आवश्यक आहे. एखाद्याला एका लहानशा वस्तूमुळे अडथळे येतात. लक्षात असू द्या की निर्जीव वस्तूमध्ये सुद्धा एक ऊर्जा असते. चला पाहूया त्या वस्तू कोणत्या आहेत ज्या घरात ठेवू नये, ज्या ठेवल्यामुळे जीवन दुःखी व कष्टदायक बनू लागते. तुटक्या फुटक्या वस्तू, तुटके फुटके भांडे, काच, आरसा, बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक साहित्य, फोटो, फर्निचर, पलंग, घडी, दिवा, कप व इतर अशा कोणत्याही निरुपयोगी वस्तू म्हणजे ज्यापासून आपलं काहीच काम नाही, अशा वस्तू घरात ठेवल्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि व्यक्तीला मानसिक त्रास सहन करावा लागू शकतो. या वस्तूमुळे वास्तुदोष उत्पन्न होतो आणि अशा ठिकाणी लक्ष्मीसुद्धा वास करत नाही. म्हणून घरामध्ये फुटके तडा गेलेले कप, त्याचबरोबर फुटलेला आरसा अशा प्रकारच्या निरुपयोगी वस्तू घरात चुकूनही ठेवू नका. तर मंडळी, महाभारताच्या युद्धातील चित्र, नटराजाची मूर्ती, ताजमहलचे चित्र, बुडत असलेली नाव किंवा जहाज, फवारे, जंगली जनावरांचे चित्रे, काटेदार झाडांचे चित्र घरात चुकूनही लावू नका. याने मनावर वाईट परिणाम होतो आणि सतत या फोटोंना पाहिल्यामुळे नकारात्मक भाव आपल्या मनामध्ये जागृत होतो. त्याने जीवनात चांगल्या गोष्टी घडणे बंद होऊ लागतात आणि आपली प्रगती थांबू लागते.
असे म्हणतात की महाभारताच्या चित्रामुळे घरात क्लेश वाढतो. नटराजाची मूर्ती ठेवणे विनाशाचा प्रतीक आहे. ताजमहल एक कबर आहे, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. बुडत असलेल्या जहाजाचे चित्र घरात लावल्यामुळे आपले सौभाग्य नष्ट होते. आपले सौभाग्य पाण्यातील बोटीप्रमाणे बुडू लागते. याने आपले संबंध सुद्धा बिघडू लागतात. पाण्याच्या फवाऱ्याचे चित्र घरात लावल्यामुळे घरात येणारा पैसा वाहत्या पाण्यासारखा वाहून जातो. तसेच जंगली जनावरांचे चित्र लावल्यामुळे घरातील लोकांच्या स्वभावात बदल होऊ लागतात आणि काटेदार झाडं आपल्या जीवनात काटे पेरतात. म्हणून असे झाडांचा फोटो किंवा काटेदार सजीव झाडं घरात सुद्धा लावणे चुकीचे आहे. म्हणूनच फोटो किंवा पेंटिंग लावताना वास्तूच्या नियमांचे ध्यान ठेवले पाहिजे. घरामध्ये वाळलेले झाडं ठेवल्यामुळे आपल्या घरातील पैसा टिकत नाही. वाळलेलं झाड घरात ठेवल्यामुळे बुधग्रह खराब होतो. बुधग्रह आपले घरातील पैसे टिकवण्याचे काम करतो. यामुळे वाळलेलं झाड किंवा वाळलेली तुळस घरात चुकूनही ठेवू नका. ते लगेचच्या लगेच घराबाहेर करा. जुने किंवा फाटके कपडे घरात चुकूनही ठेवू नका. अधिकांश लोकांकडे घरातील अलमारी किंवा दिवाणपेटीत बिनाकामाचे कपडे लोक घरामध्ये ठेवतात. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरामध्ये वाढू लागते. यामुळे घरातील लोकांची प्रगती होत नाही. फाटक्या चादरी किंवा कपड्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. असे वस्त्र दान केले पाहिजे किंवा त्याचा तात्काळ इतर कामामध्ये वापर केला पाहिजे. लोक घरामध्ये भंगार किंवा बिनाकामाच्या वस्तू ठेवत असतात. जुने तुटके फुटके जोडे किंवा चपला घरामध्ये चुकूनही ठेवू नका. यामुळे आपली प्रगती थांबते. घरातील लोकांची प्रगती होत नाही आणि घरातील प्रत्येक लोकाला अपयशाला सामोरे जावे लागते. म्हणून घरामध्ये चुकूनही अशा वस्तू ठेवू नका. घरातील गच्चीवर पडलेल्या भंगार वस्तू देखील पैशाच्या कमीत कारणीभूत ठरू शकतात. गच्चीवर भंगार किंवा फालतू बिनाकामाच्या वस्तू मुळीच ठेवू नका. यामुळे कुटुंबातील लोकांच्या मनावर वाईट परिणाम होतो. याने पितृदोष सुद्धा उत्पन्न होतो. म्हणून भंगार वस्तू, झाडू अशा प्रकारच्या कोणत्याही वस्तू स्लॅबवर ठेवू नका. कधीच फाटलेला पर्स वापरू नये. पर्स किंवा तिजोरीमध्ये पवित्र वस्तू ठेवावे, जसं की माता लक्ष्मीचा फोटो, कवडी, आपट्याचं पान, त्याचबरोबर चांदीचा शिक्का अशा वस्तू पर्समध्ये ठेवल्या पाहिजेत. पर्समध्ये किल्ली किंवा कोणत्याही प्रकारची अपवित्र वस्तू ठेवू नका. पर्स किंवा तिजोरीत देवांचे चित्र ठेवू शकतो. पूजेची सुपारी, श्रीयंत्र, कुबेर यंत्र इतर वस्तू देखील आपण तिजोरीमध्ये ठेवू शकतो. घरात तुटलेली किंवा खुली अलमारी चुकूनही ठेवू नका. अशी अलमारी ठेवल्यामुळे कार्यात अडथळे येतात आणि पैसा पाण्यासारखा वाहू लागतो. अलमारी कधीही तुटलेली नसावी. काही लोकांच्या घरी कपाटाचा आरसा फुटलेला असतो किंवा तडा गेलेला असतो. असा आरसा घरात ठेवल्यामुळे आरशात बघणाऱ्या लोकांमध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि घरातील लोकांची प्रगती सुद्धा थांबू लागते.
खंडित मूर्ती. देवी देवतांच्या खंडित मूर्ती, फोटो चुकूनही देवाऱ्यात ठेवू नका. यामुळे आर्थिक नुकसान होऊ लागते. म्हणून यांना पवित्र नदीत वाहून दिले पाहिजे. तसेच देवी देवतांच्या फोटो घर सजवण्यासाठी कामात घेऊ नये. याची संख्या किंवा स्थान निश्चित हवं, ते देवाऱ्यातच असणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त निर्माल्य घरात चुकूनही ठेवू नका, ते अशुभ फळ देऊ लागतं. निर्माल्य म्हणजे देवाला वाहिलेली शिळी फुलं, अगरबत्तीची राख, जळलेल्या काडीपेटीच्या काड्या, अर्धवट जळलेल्या वाती अशा निर्माल्याच्या वस्तू. या वस्तू देवाऱ्यातच नाही तर घरात इतर कुठल्याही जागी ठेवणे अशुभ मानले जाते. आपण वाईट नजरेपासून वाचण्यासाठी लिंबू मिरची घराला किंवा गाडीला किंवा आपल्या ऑफिसमध्ये लावत असतो. अशा लिंबू मिरची खूप दिवस साठवून ठेवू नये. आठवड्याच्या आठवड्याला ते बदललं पाहिजे. घरामध्ये कोळी जाळं बनवत असेल तर ब तर बघितल्या क्षणी स्वच्छ करावे. अनेक लोकांना वाटतं की जाळं साफ करणे म्हणजे घर तोडणे, पण असं नाही. कोळी जे जाळं शिकार फसवण्यासाठी विणत असते, हे जाळं घरात असणे योग्य नाही. प्लॅस्टिकच्या वस्तू. सध्या प्लॅस्टिकच्या वस्तूचा वापर वाढलेला आहे. किचनमध्ये डबे, पाण्याच्या बाटल्या, प्लॅस्टिकच्या पिशव्या, पूर्ण घरात जागोजागी प्लॅस्टिकच्या वस्तूचा ढिगारा दिसतो. पण याने नकारात्मक ऊर्जा घरात पसरत असते. पण हे आरोग्यासाठी सुद्धा हानिकारक आहे. पण हे आरोग्यासाठी सुद्धा हानिकारक आहे. या वस्तू वापरल्याने त्यातील विषारी तत्व शरीरात पोहोचत असतात आणि कॅन्सरसारखे रोग होऊ शकतात. म्हणून अशा प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग किंवा प्लॅस्टिकच्या बाटल्या घरात चुकूनही ठेवू नका. अनेक लोक आपल्या घरात डेकोरेशनचे दगड, नग, निरुपयोगी अंगठ्या किंवा ताबीज अशा वस्तू कुठेही ठेवून देतात. पण या वस्तूमुळे फायदा होत नाही, तर उलट नुकसानच होतं. तर अशा वस्तू आधी घराबाहेर काढल्या पाहिजेत. तर मंडळी, या वस्तूपैकी एकही वस्तू जर आपल्या घरात असेल तर चुकूनही ठेवू नका. अशा वस्तू वेळेच्या वेळी घराबाहेर करणे शुभ ठरते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.